सीवूड्स या रेल्वे स्थानकासाठी दारावे आणि करावे या दोन्ही गावातील नागरिकांनी आपल्या जमिनीचा त्याग केला. आपलं सर्वस्व असलेल्या जमिनीच्या त्यागावर हे रेल्वे स्थानक उभं राहिलं होतं. परंतु या रेल्वे स्थानकाच्या नावामध्ये करावे या गावाचा उल्लेखच नव्हता. रेल्वे स्थानकाच्या नावामध्ये आपल्या करावे गावाचा उल्लेख असावा अशी मागणी करावे ग्रामस्थ गेल्या दशकापासून करत आहेत. अखेर त्यांच्या मागणीला आता यश आलंय. यश मिळालं असलं तरी ही मागणी संपूर्ण होण्यास इतकी वर्षे वाट पाहावी लागल्याची खंत येथील स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
ॲक्च्युली खूप आधी व्हायला पाहिजे होतं, कारण एवढी वर्ष झाली सीवूड स्टेशन चालू होऊन फक्त दारावे हेच नाव लागत होतं. पण त्या नावाचा प्रॉब्लेम नाही आहे, पण दारावे आणि करावे दोन्ही जॉईंट झाल्यामुळे कसं की त्यामध्ये तिथल्या स्थानिकांनी आपली जमीन दिलेली आहे, त्या जमिनीवर त्यांचा स्वतःचा हक्क आहे त्यांचा, आणि हे दोघांची नावं लागल्यामुळे आम्हाला खरंच आनंद वाटतो. आणि त्यामध्ये आम्हाला एवढा आनंद झाला की हे आधी व्हायला पाहिजे होतं, थोडा उशीर लागला, पण ठीक आहे.
करावे गावाचा अभिमान, स्वाभिमान नावामध्ये सगळ्या गोष्टी सामावलेल्या असतात. या सीवूड रेल्वे स्टेशन जी आहे, ही जागा, इथली जी जागा इकडे दारावे गाव आहे आणि पलीकडे करावे गाव आहे. तर या ठिकाणी ज्याचं ज्यावेळेला उद्घाटन झालं त्याचं ते सीवूड आणि करावे असं नाव होतं. त्यावेळेला इथल्या साहजिक इथल्या ग्रामस्थांची जी मागणी होती की करावे याचा सुद्धा समावेश या नावामध्ये असावा.
गेल्या दशकाहून अधिक काळ येथील ग्रामस्थ ही मागणी करत आहेत. करावे या नावाचा उल्लेख रेल्वे स्थानकावर व्हावा हा विषय येथील स्थानिकांची अस्मिता बनला होता. ग्रामस्थांच्या मागणीला यश आल्यामुळे सरकारचे आभार मानण्यात येत आहेत.
त्यामुळे सगळ्या सीवूड वासियांची एक भावना होती की करावे नावाचा उल्लेख ह्या याच्यामध्ये असावा. त्या अनुषंगाने स्थानिक लोकप्रतिनिधी, जसं मी उल्लेख केला, विनोद म्हात्रे यांनी मागणी केली होती आणि त्या मागणीला उत्तम असा प्रतिसाद देत केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, म्हणजे मागणी केली जाते परंतु ती मागणीची पूर्तता करणारं सरकार, मागणीची पूर्तता करणारा शासनकर्ता असावा लागतो. आणि त्यामुळे राज्य सरकार, केंद्र सरकारचं आम्ही अभिनंदन केलेलं आहे, धन्यवाद व्यक्त केलेला आहे, कारण त्यांनी या मागणीची दखल घेतली आणि सीवूड करावे दारावे आपण बघितलं. आता जर आपण तिकीट काढलं तर त्या तिकिटावर सीवूड करावे, सीवूड दारावे करावे असा उल्लेख सुद्धा त्या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे ही करावे गावाच्या ग्रामस्थांसाठी निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे की स्वाभिमानाची गोष्ट आहे की आपल्या नावाचा उल्लेख या रेल्वे स्टेशनच्या नावावर.
आता सीवूड्स दारावे या रेल्वे स्थानकाचे नाव अधिकृतपणे सीवूड्स दारावे करावे असे करण्यात आलं आहे. रेल्वे मंत्रालयाने जारी केलेल्या अधिसूचनेत या नामाबद्दलची माहिती देण्यात आली आहे. जेव्हा जेव्हा करावे येथील नागरिक रेल्वे स्थानकावरील त्यांच्या गावाच्या नावाचा उल्लेख पाहतील तेव्हा त्यांना अभिमान वाटेल. त्यांनी केलेल्या जमिनीच्या त्यागाची आठवण रेल्वे स्थानकावरील बोर्डमधून पुढच्या पिढ्यांपर्यंत चिरंतन राहील.